नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ऑनलाईन गेम्सवर सरकारने आणलेले नवीन विधेयक, ज्यामुळे काही लोकप्रिय गेम्सवर बंदी लागू होणार आहे. चला पाहूया काय आहे या विधेयकामागची कारणे आणि याचा परिणाम. देशभरात तरुणांमध्ये ऑनलाईन गेम्सचे व्यसन दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे शिक्षणावर परिणाम होतो, मानसिक आरोग्यावर ताण येतो आणि काही ठिकाणी आर्थिक फसवणूक देखील वाढते. याच कारणास्तव सरकारने संसदेत ऑनलाईन गेम नियमन व बंदी विधेयक दोन हजार पंचवीस सादर केले आणि लोकसभा व राज्यसभेत पारित केले आहे. बावीस ऑगस्ट रोजी राष्ट्रपतींनी याला मंजुरी दिली असून आता हे कायदा बनले आहे. या विधेयकानुसार रिअल मनी गेम्सवर बंदी लागू होणार आहे. यामध्ये Dream eleven, M P L, Poker आणि रमीसारखे पैसे लावून खेळले जाणारे गेम्स येतात. नवीन नियामक संस्था स्थापन होणार आहे, नॅशनल ऑनलाइन गेमिंग कमिशन, जे सर्व गेम्सला परवाना देईल आणि नियमांचे पालन सुनिश्चित करेल. कडक दंड: नियम मोडल्यास तीन वर्षे कैद आणि एक कोटी दंड आणि पुनरावृत्ती झाल्यास पाच वर्षे कैद आणि दोन कोटी दंड. Skill-based, एज्युकेशनल आणि ई-स्पोर्ट्स गेम्सना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. सरकारचा उद्देश तरुणांची मानसिक आणि आर्थिक सुरक्षितता राखणे आहे, तर गेमिंग इंडस्ट्रीला या निर्णयामुळे मोठा आर्थिक फटका बसू शकतो, असे तज्ज्ञांचे मत आहे. मित्रांनो, हा निर्णय गेमिंगच्या जगात मोठा बदल घडवून आणणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी ताज्या बातम्यांसाठी भेटूया. धन्यवाद.